अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. Swami krupa life चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. हिंदू वर्ष ज्या दिवसाने प्रारंभ होतो त्या दिवशी गुढीपाडवा असतो. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण अगदी मोठ्याने उत्साहाने साजरा केला जातो. दारी उभारलेली गुढी हे विजय, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक आहे. असे मानले जाते की दारी गुढी उभारल्यामुळे सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो आणि तुमच्या घरामध्ये आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. कारण गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून नवीन ऊर्जा आणि नवीन वर्षाची सुरुवात आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवर नवी ऊर्जा आणि उत्साह पसरवतात. त्यामुळे येणारे मराठी नूतन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. या व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वप्रथम पाहत आहात ते वनस्पती सदृश्य दिसत आहे, त्यांना म्हणतात पिसोळ्या. आमच्याकडे या पिसोळ्या गुढीपाडव्याच्या दिवशी डोक्यावर, खांद्यावर, अंगावर ठेवून आंघोळ करण्याची पद्धत असते, ज्यामुळे उन्हाळ्याचा, घामोळ्याचा स्किनवर काहीही त्रास होणार नाही. त्यानंतर मग घर स्वच्छ करून घेतले आणि दार वगैरे छानसे असे पुसून घेतले. आजच्या दिवशी जे दारावर आधी स्वस्तिक काढलेलं होतं तेही पुसून घेतलं आणि मग त्यानंतर तिथे नंतर हळदी कुंकवाने व्यवस्थित छान असं सुंदर असं स्वस्तिक काढून घेतलं. त्यानंतर दाराचा जो उंबरा आहे, उंबरठा म्हणतात, तो देखील अगदी स्वच्छ असा पुसून घेतला आणि अंगण व्यवस्थित स्वच्छ करून घेऊन नंतर त्या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर गुढी उभारण्यासाठी जे काही पूजेचं साहित्य लागतं ते सर्व साहित्य एकत्रित जमा करून घेतलं. तुम्हालाही सांगते कुठलं कुठलं पूजेचं साहित्य लागतं ते. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला इथं लागणार आहे वेळू. वेळूची काठी आधी आम्ही ती स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर सुंदर अशी एक काठापदराची साडी, इथे लाल कलरची साडी आम्ही निवडली आहे. शक्यतोवर लाल केशरी कलरची साडी घ्यायची आहे, ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि एक स्वच्छ वस्त्र हे खाली पाटावर अंथरण्यासाठी तिथे घेतलेलं आहे. फुलं घेतली आहेत, फुलांचा हार, त्यानंतर गाठीचा हार खूप विशेष महत्त्व असतं या दिवशी. कलावा बांधण्यासाठी दोरी घेतलेली आहे, सुतळी सदृश्य बांधण्यासाठी एक तांब्याचा तांबा स्वच्छ करून घ्यायचा. त्यानंतर आम्ही घेतली उदबत्ती. पूजेच्या साहित्यामध्ये बघा, पूजेचं ताट जिथे दिवा आरती तयार करून घेतली, हळदी कुंकू, अक्षता. त्यानंतर नैवेद्यामध्ये हरभऱ्याची भिजवलेली डाळ, गूळ, चिंच आणि कडुनिंबाची फुलं हे घेऊन मिश्रण तयार केले आहेत. इथे बघा, गुढीला लावण्यासाठी एरंड्याचा फाटा आहे आणि कडुनिंबाचे फाटे पण आणून घेतलेले आहेत. या कडुनिंबाच्या फाट्यामध्ये पानामध्ये जे फुलं आलेली आहेत, हे जी पांढरी फुलं आहेत ती फुलं आपल्याला नैवेद्यामध्ये तोडून घेऊन मिश्रणमध्ये टाकायची आहेत. तर त्यानंतर एक नारळ घेतलेला आहे पूजेला ठेवण्यासाठी, पाणी, तसेच एका वाटीमध्ये हळद घेतलेला आहे आणि गुलाबजल, ते हळदी कुंकूचं मिश्रण ओलं करण्यासाठी गुलाबजल घेतलं आहे, हळद हळदी कुंकूचं मिश्रण घेतलेलं आहे. हे आपल्याला पुढे काठीला लावण्यासाठी उपयोगाला येणार आहे आणि त्या हळदीचं आपण लेपन देखील करून घ्यायचं आहे. तर मग अशा प्रकारे गुलाबजल मिश्रित पाणी तयार केलं. ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करून तिथे पाट अंथरून घेतला. जो तांब्याचा तांब्या आहे त्याच्यावर कुंकवाने छानसे असे स्वस्तिक काढून घेतले आहे. त्यानंतर जी वेळूची काठी आहे त्या वेळूच्या काठीला हळदी कुंकू लावून घेतले. त्यानंतर जिथे बाल्कनीमध्ये आम्ही गुढी उभारणार होतो तिथे सुंदर अशी रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर आता गुढीला साडी नेसवण्याची वेळ आली. तर मग गुढीला साडी नेसवण्यासाठी सर्वप्रथम साडीचे प्लेट्स करून घेतले. साडीच्या सोबतच एक स्वच्छ असा ब्लाऊज पीस सुद्धा गुंडाळून घेतला आणि त्याला कलावाच्या साहाय्याने मग बांधून घेतले आहे. त्यानंतर स्वस्तिक काढलेला तांब्या गुढीला वरती साडीच्या आणि ब्लाऊज पीसच्या वर लावून घेतला. त्यामध्ये कडुनिंबाचे फाटे आणि एरंड्याचे फाटा बसवून घेतला आणि गाठीचा हार गुढीला अगदी छानपैकी घातला. त्यानंतर सुंदर असा फुलांचा हार गुढीला घातला. अगदी सुंदर प्रकारे गुढी आपली तयार झाली आहे. आता गुढी उभारण्यासाठी बाल्कनीमध्ये घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी बाल्कनीमध्ये जिथे पाट मांडणी केली होती तिथे गुढीची स्थापना केली. त्यानंतर मग पूजेचं साहित्य घेतलं आणि गुढीच्या बाजूला थोडीशी फुलांची मांडणी पण करून घेतली. तर सर्वप्रथम आता दिवा लावून घेऊयात. दिवा लावून घेतला. दिवा लावूनच कुठलीही पूजा अर्चना करायची असते. वारा खूप सुटला होता, दिवा राहतो का नाही हा प्रश्न पडला होता, पण दिवा छानपैकी लागला आणि छानपैकी राहिला. मग त्यानंतर गुढीला हळदी कुंकू लावून घेतले, सर्व महिलांनी कुंकू लावून घेतले, पुरुषांनी गंध लावून घेतले आणि उदबत्ती लावून उदबत्ती देखील मग आपण स्टँडला लावून घेतली. मग गुढीला हळदी कुंकू आणि अक्षता वाहिल्या. गुढीला गंध अक्षता अर्पण केल्यानंतर गुढीला नारळ देखील अर्पण केले. नारळाला छानपैकी हळदी कुंकू वाहून घेतले. अगदी मनोभावे अक्षता देखील वाहल्या. मग पाण्याचा एक भरीव चौकोन त्या ठिकाणी नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी काढले आणि गुढीला हरभऱ्यांचे जे मिश्रणाचं नैवेद्य आपण तयार केलं होतं ते नैवेद्य अर्पण केले. तर अशा प्रकारे सर्व पूजा मांडणी करून घेतली. त्यानंतर मग आता आरती करून घेण्याची वेळ झाली. घरातील सर्व मंडळींनी एकत्र येऊन अगदी मनोभावे छानपैकी गुढीची आरती करून घेतली. आरती करत असताना घंटीचा नाद देखील चालूच होता. तर घंटी वाजवत वाजवत छानपैकी सुंदर अशी आरती करून घेतली. काळजी घ्यायची की वाऱ्यामुळे दिवा विझू नये, कारण आपण ही गुढी बाहेर उभारत आहे आणि बाहेर बऱ्यापैकी वारा सुटलेला असतो. तर दिवा न विझू देता छानपैकी आरती करून घ्यायची आणि अशा प्रकारे सुंदररित्या अशी आमची गुढीची पूजा उभारणी आणि आरती करून झाली आहे.
आमच्याकडे गुढीपाडव्याला पुरणपोळीच्या नैवेद्याचा मान असतो, तर पुरणपोळीचं नैवेद्य अर्पण केले आणि छान सुंदररित्या गुढीपाडवा हा सण साजरा केला. तर अशा प्रकारे आम्ही गुढीपाडवा हा सण साजरा केला. स्वामींच्या कृपेने येते हे नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना सुखाचे, समाधानाचे व भरभराटीचे जावो ही स्वामीचरणी विनंती करते आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.